चला तर मंडळी, छान खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी पाहूया.
नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास कोथिंबीर वडी करून दाखवणार आहे. बरेच दिवस कोथिंबीर वडी करायची पण वेळ आलीच नाही व्हिडिओ करायची, त्यामुळे आज आपण कोथिंबीर वडी करूया. मी स्वच्छ अशी कोथिंबीर आता धुवून घेतली आहे, नंतर बारीक करणार. त्याआधी आपल्याला ह्याला जी कोथिंबीर वडीला जे मी वापरते ते वाटण आपण करून घेऊया. हे बघा, कढीपत्ता घेतली आहे, ह्या तिखटवाल्या 4 मिरच्या घेतली आहे, कारण ह्या एवढ्या तिखट लागणार नाही म्हणून थोडासा मसाला घेतला आहे. त्यानंतर बेसनचं आपण पीठ वगैरे वापरणार ना, त्यामुळे तिखट इतक्या लागणार नाही. हे 2-3 पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत. लसूण मी नंतर आज वापरणार आहे, शेवटपर्यंत बघा. वेगळ्या प्रकारे ही प्रणाली कशी कोथिंबीर वडी करते ते आज तुम्हाला मी दाखवते. आतापर्यंत योग आलाच नाही वडी करायचा दाखवण्याचा. हे जिरं, बडीशेप अशा प्रकारे केलं. धणे लवकर वाटले जात नाही म्हणून ते मी भिजत ठेवलेले धुवून स्वच्छ. आणि ह्यामध्ये हाताबरोबर एकत्र मसालेच करून घ्यायचे आणि मिश्रण एकजीव करायचं मिक्सरमध्ये. हे लाल तिखट मसाला घेतला, हे बघा, हा मी लाल तिखट मसाला घेतलेला आहे आणि गरम मसाला, हिंग. आता आपण हे थोडंसं पाणी घालून, अगदी थोडंसं पाणी घालून मिश्रण वाटून घेऊया आणि मग कोथिंबीर ही बारीक मी करून घेते आणि मग आपण कोथिंबीर वडी तयार करायला सुरुवात करूया. हे बघा, आता आपण ही कोथिंबीर बारीक करून घेतली आहे, मी चॉपरमधून बारीक करून घेतली आहे. आता हे जे मी पेस्ट केलेली ती यामध्ये घालून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीत नाही केलं, मीठ मसाला घालून केलं ना तरी कोथिंबीर वडी छानच लागते, पण एकदा अशा पद्धतीमध्ये पण करून बघा. हे बघा, नुसतं असं हे वाटणाचा पण एवढा सुगंध भारी येतोय. हे तीळ आणि ओवा, हे तीळ आणि ओवा, थोडासा ओवा आणि तीळ घालून घेते. ते थोडेसे ठेवून देते, वरती थोडेसे लावायला. आणि ह्याला जे लागणार आहे ते चवीनुसार जे मीठ आहे ते, तर मला किती लागणार आहे ते मला अंदाज आहे, त्यामुळे मी ते चवीनुसार घेतलेलं आहे. आणि ही बघा, अर्धा लसूण पाकळी मी बारीक करून घेतलेली आहे. ह्याच्यामुळे कोथिंबीरला चव छान येते. अशी मी आपण पेस्टमध्ये घातलेली आहे, पण ही जी मी क्रश केली आहे ना बारीक, जर आपल्याकडे चॉपर नसेल तरी मी हाताने पण बारीक करूनच कोथिंबीर पूर्वी घालायची. आता आपल्याकडे चॉपर असल्यामुळे मी चॉपरमधून बारीक करून ही अशी लसूण घालते, जी दाताखाली येते ना आपली कोथिंबीर वडी फ्राय झाल्याच्या नंतर एकदम कोथिंबीर वडी अप्रतिम लागते. आता आपल्याला ह्यामध्ये जितकं मावेल तितकं आपण पीठ घालायचं आहे.
तर हे मी पीठ घालून घेते आणि एकजीव करते आणि नंतर मग आपण पाणी घालून घेऊया. आधी हे पीठ घालून मी एकजीव करून घेते सर्व. बघा, अशा प्रकारे आपण सर्व आता हे एकजीव करून घेऊया. हे मी आता सर्व, तर हे मला सर्व पीठ लागणार आहे. अर्धा बाऊल चण्याचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे मी सर्व एकजीव करते. आता आपल्या हे ह्यामध्ये पाणी घालून सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हळद वापरली नाही आहे, कारण मी सहसा बेसनचे पदार्थ करते त्यात हळद वापरत नाही. समजा आपण कापं वगैरे करतो ना, त्याला मी हळद लावते, पण पिठामध्ये मी हळद सहसा घालत नाही, नाहीतर काय माहिती आहे काळपट होऊन जाते. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. त्यामध्ये मला अजून एक चमचा बेसन घालावे लागणार, कारण कोथिंबीर जुडी अख्खी जुडी घेतलेली आहे मी ती. अजून एक चमचा मी बेसन घालून घेते. हे बघा, यामध्ये मी एक चमचा बेसन घालून घेतलं आहे. कोथिंबीर वड्या वेगवेगळ्या प्रकारे केल्या जातात. पहिली आपली पारंपरिक पद्धत म्हणजे आपण आपली आई वगैरे आपल्याला शिकवलेली पद्धत म्हणजे रोल करून करायचो आपण कोथिंबीर वड्या. आता आपण फास्ट जमाना झाला आहे आपला, त्याच्यामुळे हे आपण अशी वडी थापून वगैरे करतो आणि अजून एक प्रकारे करतात. 2-4 प्रकारे कोथिंबीर वड्या केल्या जातात. करू तेवढ्या पद्धती कमी असतात असं आहे. आता हे मी सर्व एकजीव करून घेते. हे बघा, आता हे मी सर्व एकजीव करून घेतलं आहे आणि आपण ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं अशा प्रकारे. अशा वड्या आहेत ना मुलांना आवडतात ना, त्यामुळे अशा वड्या करायच्या. आणि लसूण जर कोण खात नसेल त्याने नुसतं आलं, जिरं, बडीशेप असं वापरून जरी केली ना तरी वडी छान होते. पण मी पहिल्यापासून आता मला ती तशी सवय झाली, त्यामुळे वड्या छान लागतात माझ्या. अशा प्रकारे मी लसूण क्रश करून बारीक करून घालते ती. आता ह्यामध्ये आपण हे जे वडीचं बॅटर आहे ते घालून घेऊया. आता हे मी घालून घेते सर्व. एका ताटापुरताच ही होऊन जाणार आहे. पातळ जर करायचं असेल तर आपण पातळ करून पण करू शकता. आता हे मी पसरून घेते. जर पातळ झालं तर अजून घालून हे सर्व घालून घेणार. आता हे मी पसरून घेते. हे बघा, आता आपण हे पसरून घेतलं आहे. मी पातळच ठेवलं आहे, जास्त जाड नाही ठेवलं आहे. अशा तऱ्हेने आपली हे दीड असं म्हणजे थोडंसं हे दुसऱ्या छोट्या ताटात होणार. अशा वड्या आणि खूप छान लागतात. हे बघा, आता ह्यावरती आपण आता तीळ घातलेलेच आहे, पण आपलं थोडेसे असे छान असे दिसतात. हे थोडेसे वर असे घालून घ्यायचे.
आणि ते भाजले आणि दाताखाली आली ना, जशी लसूण दाताखाली आली की छान लागते, तसेच हे तीळ पण छान लागतात, ओवा छान लागतो. आता हे अजून एक मी असं हे ताट करून घेते, मग आपण वाफवून घेऊया. हे बघा, आपण उरलेलं बॅटर होतं ते पण हे अर्ध्या ताटात तर घालून घेतलं, याच्यावर पण वरती घेऊया. आता आपण वाफवायला घेऊया. हे बघा, अशी आपली ही दोन ताटं तयार होतात, हे अर्ध आणि हे असं. आणि असे तुम्ही जाड केले तरी पण छान लागणार आणि पातळ केले तरी छान लागणार. असं आता आपण हे वाफवून घेऊया. हे बघा, ह्या टोपामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेले, ते पाणी गरम झालं तसं त्यावरती हे ताट असं ठेवून दिलं, दुसऱ्या बाजूला एक ते ताट ठेवून दिलं. आता आपण ह्यावरती झाकण मारून 10-1 मिनटं असं वाफवून द्यायचं. फास्ट गॅसच ठेवला आहे, स्लो गॅस वगैरे नाही. आणि आपण हे थोडं वाफवून घेऊया. हे बघा, छान अशी उकडली गेली आहे. बघा, मस्त असं हे झालं आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया आणि जरा 2 मिनिटांनी ते खाली पडून रूम टेम्परेचरवर पण तुम्ही ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. हे बघा, मस्त अशी हे झालेली आहे घट्ट. आता हे मी थोड्या वेळ असंच ठेवून मग नंतर फ्रीजमध्ये ठेवून मग नंतर आपण काढून कापून घेऊया. आता हे मी थोडा वेळ असंच ठेवते आणि मग फ्रीजमध्ये ठेवते. हे बघा, हे मी कट करून घेतलेले आहेत. आता आपण ह्या मोठ्या ताटातल्या कट करून घेऊया. हे बघा, ही सुरीनी आणि मी फ्रीजमध्ये ठेवलेलं, अगदी 5-1 मिनटंच फक्त ठेवलं. 5-1 मिनटात पटकन असं ते थंड झालं. आता हे अशा कापून घ्यायच्या, कापून घेते मी अशा. तर दुसरी बाजूने पण असं कट करून घ्यायचं. किती छोटं मोठे पाहिजे वडी त्यानुसार कट करायची. आणि मी ही आता तळणार नाही आहे, शॅलो फ्राय करून घेणार. तर हे मी कापून घेते. हे बघा, आता काढताना कसं काढायचं हे बघा, अशा अलगद या वड्या निघतात. तर हे मी बघा दाखवते, काढते. हे बघा, अशा 2 वड्या काढून घेतल्या ना तर मग असं हे बघा अशा पटकन निघतात. मग असं केलं तर टाइमपास होत नाही ना. आणि बघा खाली जास्त लागत पण नाही. अशा वड्या काढून घ्यायच्या मग. हे बघा, हे बघा, सर्व वड्या अशा निघल्या जातात. आता आपण हे सर्व वड्या एकत्र करून घेऊया आणि मग थोड्याशाच वड्या फ्राय करायच्या, आपल्याला पाहिजे तेवढ्या. बाकीचे तुम्ही डब्यात भरून 1-2 दिवस खायला आपल्याला मिळतात. आता हे मी सर्व काढते. हे बघा, आता आपण हे सर्व काढून घेतले. बघा, असं जास्त 2 वडी काढून घेतली ना मग बाकीच्या अजिबात अशा खाली चिटकत नाही, छान होतात. आणि बघा चव एकदम अप्रतिम लागते. नक्की अशा प्रकारे लसूण क्रश करून घालून तुम्ही अळू ही आपली कोथिंबीर वडी आहे ना ही करून बघा. अळूवडी पण अशाच प्रकारे करते मी, कधी करायच्या झाल्या तर आपण पानाला लावून पण करायचे आणि अशा प्रकारे केल्या तरी छान लागतात अळूवड्या पण. आता हे आपण शॅलो फ्राय करून घेऊया. हे बघा, शॅलो फ्राय करण्यासाठी हे मी थोडंसं तेल हे केलेलं गरम करून घेतलं आणि आता मी बारीक गॅस करून घेतलं आहे. आता आपण यामध्ये हे घालून घेऊया. थोडे थोडेच भाजायचे आणि आपल्याला जेवढे खायचे आहे तेवढेच आपण भाजून घ्यायचे, कारण गरमागरम जेवताना जेव्हा आपण भाजू ना कोथिंबीर वडी ती छान लागते. बघा, एक बाजू झाली काय पलटी करून घ्यायची. म्हणून मी पातळ थर का लावते, कारण कोथिंबीर वडी शॅलो फ्राय केली ना ती छान होते. आणि जर तुम्ही जाड असा थर केला ना तर ते तळून काढायचे, ते पण छान लागतात. आणि जर तुम्ही पातळ केलं तर शॅलो फ्राय करा, बघा मस्त लागते ही आपली कोथिंबीर वडी. सारखं तोंडात अळूवडी अळूवडी पण येत राहतं, कारण अळूवड्या पण मी काही पद्धतीमध्ये अशा पद्धतीत करते आणि कोथिंबीर वडी पण अशा पद्धतीत करते. तसं बघायला गेलं तर खूप प्रकारे आपण करू शकतो. आता हे थोडीशी शॅलो फ्राय होऊन जाऊ दे एका बाजूने. बघा आता एक बाजू झाली काय, हे बघा आपण पलटी करून घ्यायचे. आणि हे आपण व्यवस्थित वाफवले असले ना काय मस्त लागतात. आता हे मी पलटी करून घेते सर्व. हे बघा अशा तऱ्हेने हे बघा आपल्या कोथिंबीर वड्या बघा छान अशा भाजल्या गेल्यात. आता आपण ह्या काढून घ्यायच्या आणि आपण जसं जेवू तसं आपल्याला थोड्या थोड्या गरम गरमच खायच्या, भाजून छान लागतात, एकदम भाजून नाही ठेवायच्या. आता हे मी सर्व काढून घेते. हे बघा अशा तऱ्हेने व्यवस्थित मी भाजले आहेत. हे बघा मंडळी, छान अशा आपल्या कोथिंबीर वड्या तयार होतात आणि खूप अप्रतिम चव लागते. नक्की करा अशा प्रकारे.
हे बघा मंडळी, छान अशा आपल्या कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहील. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.